मिरज तालुक्यातील पंचवीस महत्त्वपूर्ण प्रकरणे लोक अदालतीत निकाली, नागरिकांना दिलासा. राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून यशस्वी अंमलबजावणी. राज्य शासनाच्या महसूल विभागामार्फत आयोजित विशेष मोहिमेअंतर्गत मिरज तालुक्यातील पंचवीस विविध प्रकरणांचा लोक अदालतीत तात्काळ व समाधानकारक निकाल लागून संबंधित नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. ही संपूर्ण कारवाई राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे यांचे मार्गदर्शन आणि तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या लोक अदालतीत प्रामुख्याने महसूल न्यायालयीन न्यायालयातील दीर्घकालीन प्रलंबित प्रकरणांचा समावेश होता. तहसील कार्यालय मिरज येथे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही लोक अदालत आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मिरज तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र कोरे होते. यावेळी तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, मंडळ अधिकारी, तलाठी, लिपिक व अन्य महसूल कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. लोक अदालतीच्या माध्यमातून महसूल न्यायालयातील वारसा हक्क फेरफार, बिनविरोध नामांतर, पीक कर्ज, शेतजमिनीशी संबंधित वाद अशी तब्बल पंचवीस प्रकरणे जागेवरच निकाली काढण्यात आली. नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत करत समाधान व्यक्त केले. या यशस्वी उपक्रमामुळे न्याय प्रक्रियेत वेग आला असून नागरिकांना वेळ, श्रम आणि खर्च वाचवणारी एक महत्त्वपूर्ण पायरी महसूल विभागाने उचलली आहे. महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी श्री अशोक काकडे यांच्या आदेशानुसार तालुका स्तरावर हे विशेष उपक्रम प्रभावीपणे राबवले जात आहेत. तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी सांगितले की नागरिकांनी यापुढेही अशा लोक अदालतीसारख्या विशेष मोहिमेचा लाभ घेऊन आपल्या प्रकरणांचा निपटारा लवकरात लवकर करून घ्यावे असे आवाहन केले. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.